नमस्कार. इयत्ता नववी, विषय गणित, घटक चौकोन, उपघटक समांतरभुज चौकोनाचे विशेष गुणधर्म. अध्ययन निष्पत्ती: विशिष्ट चौकोनांच्या गुणधर्मांच्या सिद्धता लिहिता येणे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रमेयाच्या रूपात समांतरभुज चौकोनाचे काही गुणधर्म सिद्ध करणार आहोत. चला तर मग. आज आपल्याला प्रमेय बघायचं आहे. प्रमेय आहे, समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख भुजा एकरूप असतात व सम्मुख कोन एकरूप असतात. हे प्रमेय आज आपल्याला सिद्ध करायचं आहे. त्यासाठी मी इथे आकृती काढलेली आहे. ABCD हा समांतरभुज चौकोन काढलेला आहे. पहिल्यांदा आपण पक्ष लिहूया. त्याचा पक्ष काय येईल? तर चौकोन ABCD समांतरभुज चौकोन आहे. म्हणजेच काय? म्हणजेच बाजू AB समांतर बाजू DC. AB आणि DC या बाजू समांतर आहेत. त्याचबरोबर बाजू AD समांतर बाजू BC. समोरासमोर बाजू समांतर आहेत, म्हणून आपण त्याला समांतर भुज चौकोन म्हटलेलं आहे. त्यानंतर साध्य आपल्याला काय करायचं आहे? तर रेख AD एकरूप रेख BC तसेच रेख DC एकरूप रेख AB. AD आणि BC हे एकरूप आहेत, तसंच DC आणि AB हे समांतर आहेत, त्याचबरोबर ते एकरूप आहेत, हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. मग त्याच्यासाठी आपल्याला रचना करावी लागेल. कोणती रचना करावी लागेल? तर आपल्याला कर्ण AC हा काढावा लागेल. कर्ण AC काढा. आता मी कर्ण AC काढतो. AC हा कर्ण काढला. बघा, आता मी सिद्धता लिहूया.
सिद्धता. रेख DC समांतर रेख AB व कर्ण AC ही छेदिका. बघा, रेख DC व रेख AB समांतर आहेत आणि कर्ण AC ही त्यांची छेदिका आहे. आणि त्यामुळे काय होतंय, तर ही छेदिका असल्यामुळे कोन DCA एकरूप कोन BAC, कोन DCA हा कोन BAC याच्याशी एकरूप आहेत. हा कोन आणि हा कोन एकरूप आहे. याला आपण विधान 1 असं नाव देऊया. आणि काय मिळतंय आपल्याला, तर कोन DAC एकरूप कोन BCA, याला आपण दोन विधान देऊया. बघा, DAC म्हणजे हा कोन BCA याच्याशी एकरूप आहे, कारण ही समांतर आहेत दोन आणि ही छेदिका आहे, त्यामुळे या दोन समांतर रेषा आणि छेदिकेमुळे तयार होणारे हे व्युत्क्रम कोन आहेत. व्युत्क्रम कोन, व्युत्क्रम कोनांची ही जोडी आहे म्हणून ती समांतर आहे. बघा पुढे, तर आता त्रिकोण ADC व त्रिकोण CBA मध्ये, या दोन त्रिकोणामध्ये कोन DAC एकरूप कोन BCA कशावरून, तर विधान 2 वरून. 2 नंबरचं विधान आपलं तेच आहे. त्याचबरोबर कोन DCA एकरूप कोन BAC हे कशावरून, तर विधान 1 वरून, 1 नंबरच्या विधानावरून. त्यानंतर बघा काय मिळतं आपल्याला, तर बाजू AC एकरूप बाजू CA म्हणजेच सामायिक बाजू आहे.
जे आपल्याला काय मिळालं आहे तर दोन कोन एकरूप मिळालेले आहेत आणि त्यांच्यामधली एक सामायिक बाजू मिळालेली आहे. आणि यावरून आपल्याला काय मिळतं आहे तर त्रिकोण ADC एकरूप त्रिकोण CBA. कशावरून? कोणती कसोटी? बरोबर, को बा को कसोटी. दोन कोन आणि त्यांच्यामधील एक बाजू एकरूप. आणि म्हणून हे दोन त्रिकोण एकरूप असल्यामुळे बाजू AD एकरूप बाजू CB, कारण एकरूप त्रिकोणांच्या संगत बाजू. त्याचबरोबर बाजू DC एकरूप बाजू AB. याचंही कारण काय? तेच एकरूप त्रिकोणांच्या संगत बाजू. तसेच कोन ADC त्रिकोणांच्या संगत बाजू. त्याचबरोबर बाजू DC एकरूप बाजू AB. याचंही कारण काय? तेच एकरूप त्रिकोणांच्या संगत बाजू. तसेच कोन ADC एकरूप कोन CBA. कशावरून? तर एकरूप त्रिकोणांचे संगत कोन. आणि याचप्रमाणे कोन DAB एकरूप कोन BCD हे सिद्ध करता येईल. धन्यवाद.